आणि आम्ही आता निघालो आहोत अशा ठिकाणी ज्याची ओढ महाराष्ट्रातील प्रत्येक गड किल्ले प्रेमीला आहे, तो म्हणजे Harishchandragad. आपला प्रवासाला सुरुवात झालेली आहे. एक एक चहा घेऊया मस्त. आईला घाट एवढा डेंजर लागला ना, म्हणजे ऑफ रोडिंगचा फील आला आम्हाला. गवान गवान विक्या बाई. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो हरिश्चंद्रगडाला. मित्रांनो एवढा आलो आपण आता, बघू शकता शिडी लागले. महत्वाचं म्हणजे माझी हालत खराब झाली. भाई ड्रोन ए भाई भाई straight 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 straight. कुठून आले? ए भाई, अरे अरे भाई डोंबिवली ईस्ट सागाव का नाम तो सुना होगा. मित्रांनो फायनली 2 तासाच्या खडतर प्रवासानंतर आपल्याला दर्शन झाले. हे बघा, वाव किती मस्त आहे. हे बघा मध्यभागी शिवलिंग आहे. याची आवड मला 19 पासून आहे. ते स्वप्न माझं आज 2024ला पूर्ण झालं. ते म्हणजे मी फायनली पोचलोय कोकण कड्याला. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे 5 वाजलेत आणि मी आता सध्या आहे आकाशच्या गावी आणि आम्ही आता निघालो आहोत अशा ठिकाणी ज्याची ओढ महाराष्ट्रातील प्रत्येक गड किल्ले प्रेमीला आहे, तो म्हणजे Harishchandragad. आता आपण टोटल 2, 4, 6, 8, 9 जण आहोत आणि आपल्या किती 4-5 गाड्या आहेत. चला पटापट निघायचं आहे. किती तास लागला आपल्याला? 2 तास प्रवास आहे भाई साहब. चला या फोटो काढूया मस्त आणि प्रवासाला सुरुवात करूया. उतरो भाई.
अरे नवीनच सिस्टीम मोहीम चालू.
भाई भाई सगळं पाहिजे.
बोल भैरव की जय.
चला आपला प्रवासाला सुरुवात झालेली आहे. श्री स्वामी समर्थ. चला आता फटाफट काल आपण ज्या रोडला गेलेलो त्या रोडला आपल्याला परत जायचंय, कारण तिथूनच आपला संपूर्ण प्रवास हा पुढे चालू होणार. आपल्याला इथून पहिले अकोले पोचायचं आहे, त्यानंतर मग तिथून आपल्याला हरिश्चंद्रगडाच्या वाटेला लागायचं. चला मित्रांनो आपण आता अशा टर्नला आलो आहोत जिथं आपला एक समोर तुम्ही बघू शकताय ते आहे कळसुबाई आणि हा रोड जातो रतनगड हरिश्चंद्रगडकडे. चला आपले साथीदार पुढे गेलेत, आपण पण पुढे जाऊया. हा खरंच खूप मजा आहे ना मित्रांनो.
मित्रांनो, आपण आता पोहोचलोय रंदाजवळ, म्हणजे रंदा वॉटरफॉल जवळ, आणि इथून अजून 25-30 किलोमीटर आहे. <laughs> त्याला काकी हे हँड ग्लोव्ह देत होते, नाही घेतले त्याने. अरे मजा येणार बाय. चला एक एक चहा घेऊया मस्त. हात हात एकदम खराब हा. हे हटके. भाई तर पूर्ण गोदडी घेऊन आलाय <laughs> पांघरून. मित्रांनो, आपण आता टर्न मारलाय, पाबरगड रोड आहे, म्हणजे तेलंगण ना, तेलुंगण, हा तेलुंगण हा रोड गावाचा रोड आहे. तिथून आपण टर्न मारलाय आणि इथून आपण सरळ आता हरिश्चंद्रगडला जातो. बघू शकताय सूर्योदय झालेला आहे. खरं तर माझी इच्छा ही नेहमी असते की कोणत्याही डोंगरावर गेलो की सूर्यास्त किंवा सूर्योदय हे जे नेत्रसुख मिळतं आपल्याला, आणि स्पेशली नाशिकमध्ये म्हणा, कुठे नाशिकमध्ये इगतपुरी साईडला म्हणा, चुम्मा. चला आता जास्त वेळ न घालवता आपण हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी पोहोचू. आईला गाडी एवढा डेंजर लागला ना, म्हणजे ऑफ रोडिंगचा फील आला आम्हाला. हिमालयाला अशी तर बरं वाटलं. बघा रस्ता बघा, तुम्हाला समजेल बघा. हे दृश्य बघा, वा सुंदर. अरे बापरे, रस्ता आहे अजून. भाई सरकार तुम्ही काही करा पण या घाटाला मान्यता द्या. शॉर्टकट आले बरं पडतं सगळ्यांना. कमान कमान विके भाई, तू चाल पुढे, तुला रगड्या भीती कशाची पहिल्या गेरची, तू जाऊ दे जाऊ दे. गाडी येते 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 येते.
चला चला.
भाई हा शॉर्टकट आहे ना, लय रागात पडला आम्हाला. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो हरिश्चंद्रगडाला. तुम्ही बघू शकता समोर आहे Harishchandragad. आता गाड्या लावूया, पावत्या फाडूया आणि आपला प्रवास सुरू करूया. बाय माझी हालत खराब होणार आहे, कारण सपाटीपेक्षा चढण जास्त आहे. भाई पवारजी तुम तो गियो गए काम से, काही करून चढायचं. चला मित्रांनो, आपण आता Harishchandragad चढायला सुरुवात केली आहे आणि साधारणतः आपल्याला 3 तास तर लागतील, 3-4 तास लागतील, बसून विसून 4 तास लागणारच. तर माझी इच्छा आहे सनसेट बघून जाऊ, बघू काय बोलतात, माझ्यासाठी थांबतील बघू, पण मजा येणार आहे. मेन म्हणजे आता माझी मजा येणार आहे, कारण श्वास फुगायला सुरुवात होणार. मला जरा श्वासात त्रास झाला बघा. चला बोलतो का मी, चालतो जास्त. बापरे
बापरे, बाबा आले होते.
बाबा,
हे सर्व रिटायर माणसं आहेत.
डर माणसं आहे का?
हा, BST, telephone,
BST?
railway कोणी Telephone.
railway. मी इंजिनियर होतो BSNL ला मुंबईला.
कुठं?
हा, वा वा वा, किती वेळ लागला वर जायला?
BSNL.
ते हे BST मध्ये मेन अकाउंट.
हा हा वा, चला या वयात एन्जॉय करताय खूप आहे. चला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भाई ड्रोन ए भाई भाई, straight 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 straight. हा हे हा डार्लिंग, बाय बाय.
अक्षय हात दे.
भाई तू अकेला नहीं लेके आया, येऊ काय? ये तुझं येऊ दे. येस लाईट नाही नाही माहित आहे. फ्री पलटी करू. Okay, this is called DJI. कोणता आहे हा? मिनी 3 4. 1 लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे भावाची. <laughs> 4 पंखावाला 1 लाख रुपये. साला घरचे बोलतील घराचा एक EMI दिला असता तर तुझं मी आयुष्यभर नाव काढलं असतं, कॅमेरा घेऊन उडवतोय. पण नाही भाई, जो ट्रॅव्हल करतो त्यासाठी माझं तर ड्रीम आहे भावा. मी काय बोलतो तुला, कधी अंबानी भेटला मला तर मी घेईल, बिझनेसवाला घ्यायचा पण तो डायरेक्ट मोठावाला. हा म्हणजे यांची पण गाण फाटली पाहिजे समोर येते. ते बोलते थांब कुठे तो उडवणार कुठे त्याला शोध पहिला. भाई तुम दुरी रहो, नातेवाईकांसारखं लांब राहा तुम्ही, जवळ नका येऊ. चला भाई, तुम्ही आले ना वर जाऊन आले ना? Okay thank you. हो, तुमचं नाव काय भावा?
सिद्धेश
वरद. ओके वरद, आडनाव काय म्हटलं?
गावकर.
गावकर. ओके. पियुष कुठून आले?
डोंबिवली.
ए भाई, अरे भाई डोंबिवली ईस्ट सागाव नाम तो सुना होगा, नाम तो सुना होगा.
आपण आता नदीजवळ आलोय. बघा मस्त नदी आहे, भरपूर लोक आहेत. हां नाही नाही चल बॅगेचं काय, अरे जाऊ दे, वजन कमी कसं होईल माझं.
बॅग देतो का तुम्ही? दे दे, काय नाही.
अरे काय होतंय बाबा, चल it's okay. खूप अंतर आहे, अंतर आपण पार करू. एवढंच की थोडं दमछाक होणार माझी, मला सवय नाही आहे. इकडे कारवी भरपूर आहे फुलं, जे आपण तुम्ही जात होते ना लोणावळ्याला बघायला, हे बघा पडली तिथं. मित्रांनो आपण आता हरिश्चंद्रगडाच्या मध्यमभागी पोहोचलोय आणि या मध्यमभागी आता तो थोड्या वेळाने आपल्याला हरिश्चंद्राचं, बरोबर ना? हो नाही काय केदारेश्वर लिंग, बरोबर ना, ते त्याचं दर्शन मिळेल. इन्फॉर्मेशन खोटी नाही द्यायची. हां अच्छा तुम्हाला बोलतो <laughs> जो की सॉरी. <laughs> केदारेश्वर लिंगाचं दर्शन होईल आणि पुढे आपल्याला मग Konkan Kada वगैरे एक्सप्लोअर करायचं आहे. पण जे लहानपणीपासून मी म्हणजे पहिल्यांदा गड किल्ला म्हणजे पाहण्याचं स्वप्न होतं ते म्हणजे नाही नाही काय नाही काय बोलला
बस बस बस.
नाही बस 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 आपलं हे सिम्पल. हां मी डोंबिवली.
कडून आहे डोंबिवली, मुंबई साईड.
हां हो
मुंबई.
आमचा ब्लॉगर
अजून एक बनवा.
बाय. खूप खूप मेहनत आहे बाबा ब्लॉगिंगमध्ये.
हा.
मग
आता स्टार्ट केलंय बरं का
चलना कम बोलना ज्यादा पडता है. <laughs> हा मग
याने, आता स्टार्ट केलंय कालपासून.
हा
आम्हाला पण ब्लॉगिंग शिकवा ना या सर इकडं.
ब्लॉगिंग नाही ब्लॉगिंग असतं. पहिली शिकवण हीच आहे की ब्लॉगिंग नाही ब्लॉगिंग असतं.
हा, त्याला बोलायचंच नाही माहिती आणखी, माहित आहे का?
ते काय पण राहू, फक्त शिकायला मिळतं ना.
हा ना.
कसं पण राहू, शिकायला मिळतं ना.
त्याला काय आता जेवढं आपण असा माझे 46,000 आहेत.
बरोबर. किती सबस्क्रायबर आहेत तुझे? अरे बाप, बघ मला टफ आहे मी.
चल अरे काहीच नाही. फेल तू फेल.
अय, चला रे, चल येऊ का दादा?
हा माझा टप बोलून राहिला.
<laughs>
ए, मला असं का वाटतं, येऊ का? Big fan bro.
Thank you.
लिपस्टिक बघ.
मित्रांनो, फायनली 2 तासाच्या खडतर प्रवासानंतर आपल्याला दर्शन झाले. हे बघा, हरिश्चंद्राचे मंदिर दिसलंय. आता आपल्याला तिथे जायचंय. I think काहीतरी आहे वाटतं ना, वारी आहे काय तेव्हाच. हां हां हां, अच्छा, चांगला भाई, प्रसाद खायला मिळेल बरोबर. खिचडी भेटली तरी बस आहे. कोणतरी म्हटलंच आहे, महाप्रसादचा लाभ कोणीच सोडू नये. वारी होते, आत्ताच बसलेत, नाही तर मस्त सिनेमॅटिक घ्यायचा विचार होता. बघू शकता, शेवटी आपण मंदिराजवळ पोहोचलोच आणि ते समोर बघताय ते तारामती पॉईंट आहे. तिथपर्यंत जाण्याची माझी काही दानत नाही. अख्खा दिवस इथं जायला आपला. आपण पाय पडूया. तुम्हाला म्हटलं ना, संडे म्हणजे मुंबई आरती इकडं.
हरिश्चंद्रेश्वर मंदिर हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील Harishchandragad येथे असलेले मंदिर आहे. मंदिराच्या प्रांगणात प्रकारातील भिंत आहे. मंदिराच्या समोर नंदी आहे. साधारण 10व्या 11व्या शतकात झांज राजाने बांधलेल्या 12 मंदिरामधील हे मंदिर आहे.
तर आपण आता हरिश्चंद्र गडावर आहोत. तुम्ही बघितलं, शंकराचं दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं आणि आता आपण ती गोष्ट बघायला जातो ज्यासाठी इथं लोक भरपूर येतात. तर सध्या जरा इकडचे सिनेमॅटिक्स कवर करतोय, कवर करून मस्त. अच्छा, तेव्हा मित्रांनो इथं सगळ्या जुन्या मूर्त्या ठेवल्या आहेत. त्रिशूल सुद्धा आहे. बापरे, भरपूर आहे त्रिशूल. असे खरे वाटतात नाही?
खरंच आहे.
हां, जुनेवाले आहेत. हां, इकडे पण आहे. चला निघूया. बोललो होतो तिथून रस्ता नाही. ये आता, ये, येशील चल, काय नाही. आपल्याला तिथं जायचंय जिथं केदारेश्वर लिंग आहे. हे बघा, वाव, किती मस्त आहे. हे बघा, मध्यभागी शिवलिंग आहे. अशी मान्यता आहे ज्या दिवशी हा चौथा खांब तुटेल त्या दिवशी आपल्या जगाची बरबादी म्हणजे जगाचा नाश व्हायला सुरुवात होईल असं म्हणतात. मलाही माहीत नाही. आपल्याला पण खाली उतरायचं आहे, पण गुडघ्या एवढं पाणी आहे, बाप रे. तरी उतरू आपण. उतरायचं तर आहे, तर काही करून उतरायचं आहे. खूप थंड आहे भाई.
ओके. ओ बापरे, पाय एकदम रिलॅक्स झाले बाई. <laughs> ओ शपथ, जाम थंड आहे. <laughs> बघा मित्रांनो, आता आकाशने सांगितलं की हे चार युगाचे चार स्तंभ होते. आता हा शेवटचा राहिला आहे कलयुग. ज्या दिवशी हा तुटणार त्या दिवशी कलयुगचा अंत होईल असं सांगतात. अजूनही आपल्याला हरिश्चंद्रगडाची पूर्णतः माहिती नाही आहे, ती घेऊ आपण आणि तेव्हाच आपण ते सगळं टाकू. तोपर्यंत आपण जरा फोटोज आणि सिनेमॅटिक्स घेऊ. चला मित्रांनो, समोर बघू शकताय शिवलिंग आहे आणि इथं एक गुफा आहे. वेगळी वाईब आहे इथे, खूप वेगळी वाईब आहे. म्हणजे मला असं ना एकदम पाय वगैरे अंग एकदम मोकळं झाल्यासारखं वाटतं. मी एवढं थकलो पण माझं पूर्ण अंग मोकळं झालंय. सिरियसली भोलेनाथ एक नंबर. हा जो आजची जी मजा होती चुम्मा. चला एक फोटो काढूया इथून. एक फ्रेम आली माझ्या डोक्यात, फ्रेम घेतो आणि आपण बाहेर जाऊ, खाऊ आणि मग Konkan Kada जाऊ. चला हा चला आता मस्त नाश्ता करू काय सचिन भाऊ?
तिकडं सर बाकऱ्या तुकड्या सुटणार चालू द्या व्यवस्थित.
छान दिसतो सर. आपण आता भेळ खातोय, डबा पण आहे तो पण खाऊ.
तो मैत्रिणीचं नाव काय ते मिया खलिफा काय? मिरा खलिफा, बुर्ज खलिफा नाही ना?
आता इथून आपल्याला Konkan Kada बघायला आहे.
कारण
त्याआधी <clears throat> information बघतो. इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट आहे. तमिळमध्ये शिव्या घालतात चालेल, जाता जाता मी इन्फॉर्मेशन देत नाही. म्हणजे केदारलिंग तिकडे, हां तिकडे काय केदारलिंग, ते खाली बघितलं ते केदारलिंग आणि हे काशी ते.
या खोले. हा. हा केलं. हा, कशी ते.
अजून काय काय बघण्यासारखं इथं?
आता मग नाही, मग Konkan Kada.
आजी, कोकण काढायला कुठून जायचं?
Konkan Kada ना?
आणि हे गेली हा. त्या लोका चालत एकच वाट आहे.
हां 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 ओके.
हा,
किती दूर आहे इथून?
किती वेळ, किती दूर जाईल अजून?
अर्ध्या तासात जायचे.
अर्धा तास.
अर्ध्या तासात पोहोचू का?
हा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. हा.
चला धन्यवाद आजी, बाय बाय.
हा हा, या.
जास्त करून आपल्याला पाण्यात टाकी आणि मंदिर आहेत ते सगळं बघायला मिळतात, पण सगळं तुटलेलंच आहे. असं कधी कधी वाटतं ना, मुघल मिळेल मुघल मला, तर त्यांना मी समुद्रात सगळ्यांना टाकेल आणि इलेक्ट्रिक शॉक टाकेल भाई, बाकी काय करणार नाही. साल्यांच्या भज्यासारखे वर आले पाहिजे. एवढं सुंदर कोण कोण बरबाद करतं? फक्त एवढंच तुम्हाला आमचा धर्म खटकतो. ते फायनली मित्रांनो, ज्याचा व्हिडिओ मी 2021ला पाहिला होता, 19ला पाहिला होता, ज्याची आवड मला 19पासून आहे, ते स्वप्न माझं आज 2024ला पूर्ण झालं आहे. ते म्हणजे मी फायनली पोचलो आहे कोकण कड्याला.
मित्र हो, आपण आज Harishchandragad हा किल्ला म्हणा गड म्हणा आपण सर केला. त्यामध्ये आपण शंकर महादेवाचं एकदम सुंदर मंदिर आणि प्राचीन मंदिर पाहिलं. त्याची माहिती अजूनही मला मिळाली नाही आहे, पण हरिश्चंद्र हे तुम्हाला तर माहिती आहे, सत्य काय म्हणतात, सत्य सत्य सत्याची मूर्ती म्हणायचं त्यांना, कारण तसा राजा होणे नाही. तर असं म्हणतात की त्यांच्या काळात हे मंदिर बांधलेलं आहे. मला आयडिया नाही, पण बघूया. पण जे चार स्तंभ होते, खरं सांगतो मित्रांनो, तिकडे जी वाईब आहे ती वाईब कुठेच नाही आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की काहीतरी एकदम पॉझिटिव्ह आपल्या आयुष्यातून निगेटिव्ह निघून गेलेलं आहे आणि खरंच खूप छान फील होतं. आणि इकडे येऊन तर थरार भाई, कोणीतरी मला ड्रोन स्पॉन्सर करा यार. मी तुम्हाला खरं भीक मागतो तुमच्याकडे, मला ड्रोन स्पॉन्सर करा, कारण अशा ठिकाणी आल्यावर ना मला सेल्फी स्टिकचा वापर करावा लागतो, खूप रिस्क आहे त्याच्यामध्ये. आणि मला माझ्या लाईफ रिगार्डिंग जे दृश्य हवे आहेत त्यासाठी मला ड्रोन खूप गरजेचं आहे. तर बघूया भविष्यात देवाची करणी नारळात पाणी असं काय झालं तर आपल्या आयुष्यात ड्रोन हा नक्की येईल. सध्या आपण आता निघूया इथून आणि इथून बघूया, जेवूया वगैरे. आपल्याला खरं तर सकाळी लवकर यायचं होतं सनराईजसाठी, पण तसं काहीच झालेलं नाही आहे. 6 वाजता आपण घरात निघालो, 9 वाजले इथे यायला. सो don't वरी. आता खरं तर इकडे पाहण्यासारखं भरपूर काही काही आहे. तुम्ही जर इथून पाहिलं तर तुम्हाला तारामती पॉईंट आहे जो सनराईजसाठी स्पेशल आहे आणि Konkan Kada हे सनसेटसाठी आहे. तर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला दोन्हीही व्ह्यू मिळतील. तसं कळसुबाईसुद्धा जवळच आहे. एक भैरवगड आहे, जिथं तुम्हाला माहिती आहे की तिकडची आता जत्रा झाली आणि खूप सुंदर मंदिर आहे. वर जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत. आणि आता सगळं काही बघितलं आपण. सोनकीची फुलंसुद्धा होते, सोनकीची फुलंसुद्धा होते, जे खूप आता थोडे कमी झाले, पण जर तुम्ही पावसाळ्यात आले तर हा पूर्ण भाग हा पिवळा दिसणार तुम्हाला. फार सुंदर आणि मनमोहक दृश्य आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर thank you आकाश, तुझ्यामुळे हे सगळं शक्य झालं. आणि आता आपण सध्या निघूया खाली. माझी इच्छा होती सनसेट बघायची, पण इथून अकोले म्हणजे यांच्या गावी जाईपर्यंत खूप खराब रस्ता आहे, तर आपल्याला रिस्क नाही घ्यायची. भविष्यात कधी ना कधी आपण पुन्हा एकदा येऊ कोकणकड्याची भेट घ्यायला. चला, त्याच्या इथून तुम्ही गेलात ना, ते बघा तिथे एक गुफा आहे आणि इथे एक गुफा आहे. ह्या दोन गुफा आहेत. आम्ही तिकडे गेलो नाही कारण आम्हाला वर जायचं होतं. आम्ही आलो मंदिराजवळ. भूक लागली वा, लय डेंजर भूक लागली. सकाळी काकी उठल्या, त्यांनी चपात्या, मेथीची भाजी, गवारची भाजी बनवून दिली. हो यार, आपल्याला ज्या मम्मीज मिळाल्यात ना पुढच्या पिढीला नाही भेटणार, सिरियसली. चला मित्रांनो, फायनली आपण गड उतार झालो आहोत. कंप्लीट 1-1.5 तास लागला आम्हाला. माझे जे शूज आहेत नेक्स्ट टाईमपासून घालणार नाही, फक्त बाहेर जाण्यासाठी, कारण बोटं एवढे दुखतात ना, काय सांगू तुम्हाला. कसं तरी रडकून रडकून उतरलो मी. बाकी सगळे खाली पोचले, मी आणि हा आणि अजून एक जण राहिला. चला, हा धन्यवाद Harishchandragad. मी बरं, खूप छान वाटलं फिरून, खूप छान एक्सपिरियन्स होता. आपलं जे एक स्वप्न होतं ते पूर्ण झालं. आणि पुन्हा एकदा या गडाला आपण वचन देऊ आणि मी सांगतो मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. चला बाय. या जेवायला, जेवायला चला चला. हा मस्त भाज्या सगळ्यांनी, ठेचा आहे, अजून गवारची भाजी, हे सगळं सकाळी 4:30-5च्या दरम्यान बनवलं बरं का, नाही का. सो मस्त वनभोजन करूया सगळेजण. तर बाबा वाटे आहेत, रंदा वॉटरफॉल लागला आणि सकाळी पण लागला, पण चहा पिला तिथं. पण आता सध्या पोरं आले, आंघोळ वगैरे केली. माझा पूर्णपणे स्टोरेज डाऊन झालेला आहे. आता मी जास्त काय करणार, इथं देवी आहे तर पाय पडू आणि आपण घरच्या प्रवासात रिटर्न निघू. आणि माझ्या मते हा ब्लॉग इथंच एंड केला पाहिजे. तर चला भेटूया उद्याच्या दिवसामध्ये, कारण डोकं हँग झालेलं आहे. चला.